श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं आणि भारतीय शैली कुस्ती महासंघ आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने शतकोत्सव रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी भारतीय शैली अजिंक्यपद आणि हिंद केसरी किताब कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने पुणे येथील स्वर्गीय बाबुराव सनस क्रीडांगणावर सुरू असलेल्या भारतीय शैली अजिंक्यपद आणि हिंद केसरी किताब कुस्ती स्पर्धेच्या पहिल्या दिवशी हिंद केसरी किताबाच्या मानाच्या लढतीत महाराष्ट्राच्या माऊली जमदाडेने दिल्लीच्या डबल हिंद केसरी असलेल्या नवीन मोहरचा नऊ तीन अशा गुणाधिक्याने पराभव करून विजयी घोडदौड करत महाराष्ट्राचे आव्हान कायम ठेवले. रेल्वेच्या कृष्णाने अपेक्षेप्रमाणे विजयी सलामी दिली. महाराष्ट्राचाही सागर बिराजदारला पुढे चाल मिळाल्याने हिंद केसरी गटातील यजमान संघाची घोडदौड सुरू झाली. शंभर किलो वजनी गटात महाराष्ट्राच्या तानाजी उर्फ मुन्ना झुंझुरके यांनी दिल्लीच्या नासिर हुसेन याने दहा सातने पराभव करून आपल्या पहिल्या फेरीतच आव्हान संपुष्टात आणले. स्पर्धेचे उद्घाटन भारतीय शैली कुस्ती महासंघाचे अध्यक्ष रामाश्रय यादव, कार्याध्यक्ष बाळासाहेब लांडगे, सचिव रोशनलाल, ऑलिम्पिकवीर मारुती आडकर, दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष अशोकराव गोडसे, अर्जुनवीर पुरस्काराचे विजेते काका पवार, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष सर्जेराव शिंदे, नागनाथ देशमुख, विभागीय सचिव संभाजी वरुटे, मारुती आडकर, बंकट यादव, नगरसेवक हेमंत रासने, माणिक चव्हाण, महेश सूर्यवंशी, आंतरराष्ट्रीय पंच दिनेश गुंड आदी उपस्थित होते. महाराष्ट्राच्या सागर बिराजदार, एनसीआर अच्या सुमित, रेल्वे बच्या जोगिंदरचा प्रतिस्पर्धी गैरहजर असल्याने यांनी दुसऱ्या फेरीत प्रवेश केलाय. तर राजस्थानच्या शुभमने केरळच्या राजीने गुजरातच्या विराज सिंगला, रेल्वेच्या कृष्णा उत्तर प्रदेशच्या सोहेलला, सीआरपीएफच्या भूषण कुमारने केरळच्या जिक्ष्णाला, दिल्ली अच्या नवीन मोहरने कर्नाटकच्या अमगौंडाला चारी मुंड्या चितपट करून घोडदौड सुरू ठेवली आहे. तसेच महाराष्ट्राच्या माऊली जमदाडेने दिल्लीच्या डबल हिंद केसरी असलेल्या नवीन मोहरचा नऊ तीनने पराभव करून विजयी घोडदौड करत महाराष्ट्राचे आव्हान कायम ठेवले. हरियाणाच्या सतेंदरने तेलंगणच्या सय्यद आरिफचा दहा शून्यने, उत्तर प्रदेशच्या यातेंद्रने तेलंगणच्या मोहम्मद मुझफ्फरचा दहा शून्यने, कर्नाटकच्या शिवय्याने I T B पीच्या सुनीलचा अकरा शून्यच्या गुणाधिक्याने पराभव करून आपले आव्हान कायम ठेवले. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.